नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि आम्ही पोचलेलो आहोत तुळजापूरमध्ये. संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आता तुळजापूरमध्ये पोचलेलो आहोत. तर मंदिराच्या दिशेने आता आम्ही जात आहोत.
तुळजापूरला पोचलो आम्ही.
इकडे बघा, मस्त चहा उकळत आहे आणि देवीचे बाहेर जे दुकानं लावलेले आहेत तर तिकडे असं साहित्य, खूप सुंदर साहित्य आहे. माळा आहेत, साडी आहे आणि इकडे मी देवीसाठी ओटी, साडी, बांगड्या, मंगळसूत्र हे सगळं असं इकडे ओटी घेत आहे. मी सुद्धा ओटी घेतली आणि माझ्या मुलगीने सुद्धा ओटी घेतली, कारण आमचं जे देवदर्शन आहे ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये चालू आहे. पहिला गुरुवार झाला आणि लगेचच आम्ही शुक्रवारी देवदर्शनासाठी निघालो. आणि बघा इकडे कवड्या, ज्या आपण देवीच्या समोर कवड्या पुजतो शुक्रवारच्या, गुरुवारच्या, तर वेगवेगळ्या प्रकारच्या कवड्या, गंध, पेढे, गुलाल, हळदी कुंकू, शिवाय ह्या बुट्ट्या छोट्या छोट्या खूप सुंदर आहे. कुंकू तरी बघा किती सुंदर आहे, लाल भडक कुंकू आहे, हळदी कुंकू. तर हे सुद्धा मी घेणार आहे. पहिलं दर्शन करून येते आणि मग हे घेते. प्रसादसुद्धा घ्यायचा आहे. तर पहिला आता मी इकडे ओटी घेत आहे, देवीसाठी साडी घेतली आणि साडीबरोबर बांगड्या वगैरे सगळं इकडे आलेलं आहे बघा. तर मी अशी ऑरेंज कलरची साडी घेतली आणि उत्कर्षाने हिरव्या कलरची घेतली. तर अशा पद्धतीने मंदिराजवळ आता आम्ही येऊन पोचलो आहे आणि आता आतमध्ये एंट्री केली. तर आतमध्ये आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपल्याला कॅमेरा न्यायला अलाउड नाही आहे. जेवढं बाहेरचं आहे तेवढंच मी तुमच्याशी शेअर करणार आहे.
देवी आईचे इकडे चौक मांडलेले आहेत. गोंधळ, जागरण सगळं काही चालू आहे. आणि तुम्हीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी आईचं दर्शन घ्या. देवी आई तुम्हाला सुख समृद्धी, भरभराटी, निरोगी आयुष्य आणि समाधान, महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा आई तुळजाभवानी आई तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू दे, हीच मी प्रार्थना करते. आणि तुम्हीसुद्धा दर्शन घ्या. आणि आमचं सगळ्यांचं दर्शन इकडे झालेलं आहे. अफाट गर्दी आहे, अफाट गर्दी आहे. आमची नातवंड जिथे मिळेल तिथे खूप एन्जॉय करतात आणि त्यांना बघून आम्हालासुद्धा छान वाटते. माझी कृष्णल, शिवांश हे एकदम खूप म्हणजे जिथे भेटेल तिथे खेळत असतात. आणि मराठी फिल्म ॲक्टर जे आहेत तर त्यांचा मुलगा, तर तो सुद्धा बघा इकडे देवाला भेटायला आलेला आहे आणि इथे जपाला बसलेला आहे तो डोळे बंद करून. मी खूप वेळ म्हणजे जवळजवळ 15-20 मिनटं त्यांना बघत होते, डोळे बंद करून ते बसले होते. खरंच मनापासून प्रार्थना करत आहेत. आणि खूप छान इकडे आम्ही सगळ्यांनी फोटो काढले, बाहेरून सुद्धा नमस्कार केला.
आता आम्ही चाललोय चिंतामणीकडे, म्हणजेच एक दगड आणि त्या दगडावर हात लावला तर आपली सगळी इच्छा पूर्ण होते. आता सगळीकडे चाललो.
आमचं तुळजाभवानीचं दर्शन झालेलं आहे आता. आमच्या कृष्णाला एकदा बघून घ्या, जिथे भेटेल तिथे खेळत असते. आणि आत्ता आम्ही जी लाईन लावली आहे ती चिंतामणी जो दगड आहे तर त्यासाठी लाईन लावलेली आहे. म्हणजे भरपूर लोकांनी लाईन लावलेली आहे. त्याच्यावरती 10चा कॉईन ठेवायचा आणि आपले दोन्ही हात ठेवायचे, तर तो दगड उजवा किंवा डावा कवल देतो. तर त्यासाठी सगळ्यांनी आता इकडे नंबर लावलेला आहे बघा. तर मी सुद्धा हे केलं. आणि सगळ्यांनी म्हणजे मी, उत्कर्षा, आमचे मोरे साहेब, शिवांश, आमचे जावई सतीश, आम्ही सगळ्यांनी या दगडावरती हात ठेवला कॉईन ठेवून आणि आम्हाला म्हणजे मनासारखा कवलसुद्धा दिलेला आहे देवाने. तर छान वाटलं सगळ्यांना इकडे.
चिंतामणी दगडावरती सगळ्यांनी कवल घेऊन झालेलं आहे. आणि इकडे लाईन बघा, देवदर्शनासाठी ही लाईन आहे. प्रचंड गर्दी आहे. तुम्ही जर कोणी जात असाल तुळजाभवानीला तर प्रचंड गर्दी आहे. आणि मग बाहेर येऊन आता इकडे मी बांगड्या घालते, प्रसाद वगैरे घेणार आणि आता आम्ही निघणार. तुम्हाला हा व्हिडिओ माझा तुळजाभवानी दर्शन मार्गशीर्ष महिन्यातलं कसं वाटलं नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा.